दादा.
नमस्कार, माझं नाव प्रकाश नलावडे. माझ्या ब्रँडचं नाव आहे विनय एंटरप्राइजेस. मी तुमच्यासाठी स्पेशली व्हॅक्युम फिटिंगचे प्रोडक्ट्स आणलेले आहेत, जिथे तुम्हाला कुठेही स्क्रू फिटिंग करायची गरज नाही किंवा ड्रिल करायची गरज लागत नाही. लावायची पद्धत एकदम सोपी आहे ताई. याला तुम्हाला फक्त जिथे तुम्हाला लावायचं आहे, जागा कम्प्लिटली कपड्यांनी क्लीन करून घ्यायची आहे. व्हॅक्युम सेक्शनला कम्प्लिटली डिसमेंटल करायचं आहे. तीन वेगवेगळ्या पार्ट्स मध्ये त्याचा डिसमेंटल झालं की हे व्हॅक्युमचा जो रबर आहे, टाईल्सला, मार्बलला, काचेला स्टिक करा. वरून हलक्या हाताने फिरून घ्या, म्हणजे त्यातलं एअर कम्प्लिटली निघून जातं. एअर निघाल्यानंतर कॅप लावून घ्यायची आहे आणि त्याच्यावरती कोणतंही प्रोडक्ट फक्त ठेवायचं आहे आणि हे नट टाईट करायचं आहे. एकदा तुम्ही नट टाईट केलात की ते परमनंटली फिटिंग आहे. जोपर्यंत तुम्ही स्वतःहून काढत नाही तोपर्यंत हे अजिबात निघत नाही आणि काढल्यानंतर तुम्ही दुसऱ्या जागेवरती परत फिटिंग करू शकता. हे हजार वेळा काढलं, हजार वेळा लावलं तरी ते खराब होत नाही. याच्यामध्ये आपण वेगवेगळी अशी व्हरायटीज आणलेली आहे. हे ब्रश स्टँड आहे, याच्यामध्ये ब्रश ठेवायला, पेस्ट ठेवायला छान प्रकारे वापरता येतं. हे हँडवॉशचं लिक्विड डिस्पेन्सर दिलेलं आहे. साबणाची केस आहे, टॉवेलचं होल्डर आहे. हे हुक्स आलेले आहेत मल्टीपर्पज. घरामध्ये किचनमध्ये चावी बिवी अडकवायला किंवा कॅलेंडर अडकवायला, तुम्हाला पिशवी अडकवण्यासाठी छान आहे. हे आता नवीन प्रोडक्ट इंट्रोड्यूस केलेलं आहे. आपण भांडी घासायचं जे लिक्विड वापरतो, त्याचं जे डिस्पेन्सर असतं ते ठेवण्यासाठी हा डबा स्टँड बनवलेला आहे. हे शॉवर कॅडीज आहेत. किचनमध्ये जर लावलात तुम्ही तर छोट्या छोट्या भरण्या ठेवायला याचा वापर चांगल्या प्रकारे करता येतो किंवा सिंक बेसिन मध्ये लावला तर तुम्ही स्क्रबर आहे, साबण ठेवण्यासाठी याचा वापर चांगल्या प्रकारे करता येतो. हे <clears throat> regular 10 inches shower caddies आहे. त्याच्यामध्ये तुम्ही चायपत्तीची भरणी किंवा साखरेची भरणी, डाळी ठेवण्यासाठी याचा वापर चांगल्या प्रकारे करू शकता. हा बाथरूमसाठी टॉयलेट टिश्यू होल्डर आहे. स्पेशली टॉयलेटचा आपल्याला टिश्यू ठेवायचा प्रॉब्लेम असतो, तर त्यासाठी हा टॉयलेट टिश्यू होल्डर दिलेला आहे. हा किचन टिश्यू होल्डर आहे, म्हणजे आपल्याला किचनमध्ये रेग्युलर वापरण्यासाठी छान येतं. हा बाथरूम मध्ये किंवा किचन मध्ये टॉवेल रॉड दिलेला आहे, प्रॉपरली आपल्याला टॉवेल ठेवण्यासाठी छान प्रकारे. हे एक रॉ हुक आहे. हे तुम्ही बाथरूम मध्ये लावला तर कपडे अडकवण्यासाठी याचा वापर चांगल्या प्रकारे करता येतो किंवा तुम्ही कप स्टँड म्हणून याचा वापर चांगल्या प्रकारे करू शकता. शॉवर कॅडी मध्ये जशी मोठी साईज आहे, जर तुमच्याकडे जशी सफिशियंट स्पेस आहे तसं तुम्ही प्रॉपरली याच्यामध्ये करू शकता. माझा मोबाईल नंबर आहे 9987176822.